बेळगाव येथील वडगावातील पाटील गल्लीतील मंगाई देवी मंदिराच्या जत्रेला मंगळवारी प्रारंभ झाला. दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी होणाऱ्या या जत्रेमध्ये कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा या राज्यातील हजारो भक्तगण सहभागी होतात. या मंदिरात कोंबडी पिल्लांना मंदिरावर टाकून भक्ती अर्पण करण्याची विशेष परंपरा आहे. आपल्या मनोकामना पूर्ण झाल्यानंतर अनेक भक्त काणिकाही अर्पण करतात. या जत्रेत येणारे भक्त कोंबडीची लहान पिल्ले खरेदी करून मंदिराच्या गर्भगृहावर टाकतात. ही प्रथा या मंदिराचं वैशिष्ट्य मानली जाते. यापूर्वी या देवीला मेंढ्या, कोंबड्यांचे बलिदान दिले जात होते. मात्र बळीवर बंदी आल्यापासून आता भक्त कोंबडीची पिल्ले देवीच्या गर्भगृहावर फेकून आपले नवस फेडत आहेत.
वडगावची ग्रामदेवता अठराशे दहा पासून सुरुवात झालेली आहे. पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्यांनी नेमलेली यात्रा आज यात्रेचा आज बावीस तारीख यात्रा सुरुवात झालेली आहे. तरी गारांना उतरायचा कार्यक्रम साडे अकरा ते पावणे बारा पर्यंत मोकळा होणार आहे. तरी त्याच्यानंतर ओटीचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. नवसाला पावणारी आई मंगाई सर्व भाविक भक्तांच्या सर्व कोणत्याही अडी अडचणीच्या कामाला कोणत्याही काहीतरी मागणी केल्यानंतर सर्व सर्व भाविक भक्तांची सर्व कामं पूर्ण होतात. या उद्देशाने त्यांनी सर्व भाविक भक्तांच्या कामामध्ये अरकत बरकत पदरामध्ये घालून सर्व कार्यक्रम उत्सव चांगला उत्सव होत होतो. त्या संदर्भात सर्व भाविक भक्तांना विनंती करतो, याच्यापुढे चोरापासून सावध राहून आपले आपले दागिने व मोबाईल वगैरे आपले जपून व्यवस्थित दर्शन घेण्याची कृपा करा, एवढंच अपेक्षा.
नाव सर?
विनायक पाटील.
पारंपरिक परिवाराची जत्रा ही जवळजवळ आता स- पन्नास साठ वर्ष झाली ही जत्रा चालू होऊन. आता ढोल येतोय. ढोल आल्यानंतर तिथं जाऊन ग्रामदेवत बाकीच्या देवतांना जाऊन येऊन मग इथं अभिषेक गाराणा उतरवला गेलेला जातोय. गाराणा वगैरे उतरून मग नंतरला ओटी, नारळ हे ते चालू होतं. श्री मंगाई देवी, मंगाई देवीची जत्रा.
कुठं सर?
वडगाव पाटील गल्ली, बेळगाव.
तुमचं नाव?
माझं नाव करण राजाराम चव्हाण पाटील.
Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.